जेवलो आम्ही. हां, डाळ कसली डाळ, कसला वरण? रात्रीचं वरण खायचं नाही ना मला, वरण रात्रीचं खायचं नाही ना, शिळं नाही खायचं ना मला. ओके मंडळी, आज तारीख आहे 21/8/2024 आणि janmashtami आहे 26 तारखेला, म्हणजे आपल्याकडे मोजून 5 दिवस बाकी आहेत. सो डेकोरेशनची आम्ही आता, ओके, मम्मीची गडबड चालू आहे, ती काहीतरी लाडू वगैरे बनवते आणि मी इकडे डेकोरेशन बनवतो आहे. तर आपल्याकडे आता एकूण मोजून 5 दिवसच आहेत, कारण की आज 21, 22, 23, 24, 25, 26, 27ला अष्टमी आहे. सो मी आता इथे डेकोरेशनची तयारी करतो आहे आणि सुचत नाही आहे की काय करावं. माझा एक विचार चालू होता की ट्री बनवायचा, त्यासाठी मी यूट्यूबला भरपूर व्हिडिओ बघितले, पण प्रत्येकाचं वेगवेगळं होतं आणि तेवढं साहित्य आपल्याकडे नाही आणि तेवढा वेळसुद्धा आपल्याकडे नाही आहे. सो तर मी एक प्लॅन केला, खाली ठेवला आहे बॉक्स, त्याला गनस्टिकने चिटकवून त्याला हा गोल पुट्टा असा लावला आहे गोल करून आणि वरती थोडीशी तार बांधली आहे. तर हा अजून वरती आपला थोडासा करायचा आहे, थोडासा बाकी आहे. आणि आपल्यासोबत काम करायला आज सकाळपासून आलेली आहे आरू, आणि आताच आरू आले स्कूलमधून सईला घेऊन जाण्यासाठी. अरे हिचं नाव सई आहे, हिचं नाव आरू नाही. आरू इकडे बसली आहे, हे बघा इथे आरू बसली आहे आणि हिचं नाव सई आहे. सई हाय, हाय कर, हाय हाय कर, हाय कर, हाय कर, हाय हाय. सो आता आपण करूया तयारी. आता वरती पुट्टा आपल्याला अजून वाढवायचा थोडासा आणि त्या फांद्या पण बनवायच्या आहेत, पण फांद्या कशा बनवायच्या तो मी विचार करतोय. तर आपण एक राऊंड केला, पुट्टा घेतला आणि त्याला माझा असा विचार चालला आहे की असा चिटकवायचा. ॲक्च्युली तुम्ही म्हणत असाल तू एकटा का करतोय, कारण की टीम येणार होती, गणेश साहेब येणार होते, पण गणेश साहेबांचा प्रॉब्लेम असा झाला आहे की त्यांनी घेतलं आहे एक काम अर्जंटली. त्याचे नेहमीचाच प्रॉब्लेम आहे, तो असाच करतो, टायमिंग देतो आणि काही ना काहीतरी कामं उचलतोस. तर सो तो येणार आहे आपल्याकडे 23 तारखेला, म्हणजे 2 दिवसानंतर. तोपर्यंत मी खोड तयार करतो. अजून याला बरंच करायचं आहे, त्याला अजून खोडाचा शेप द्यायचा आहे आणि इथून असा कट मारून अशा फांद्या साईडला काढायच्या आहेत. तो प्रयत्न चालला आहे माझा, बघूया कोण मदतीला. संदेश आला तर संदेश येईल, सुजल आला तर सुजल येईल, गणेश आला तर गणेश येईल. सो चालेल. आणि हे आलेत आमच्या शाळेतून, चालली आमची सई. सई bye bye.
ते म्हणा ना, ही बिनकामाची शेजारी आमचे.
हे बिनकामाच्या शेजारी, फक्त खायचं ना त्यांना.
हा, काय बाय कर मामाला, बाय कर.
टाटा. सकाळी 9च्या आत, म्हणजे 9-10 वाजेपर्यंत औषधं खायला सांगितलं आणि आमच्या आई दुपारचे 3 वाजता नाश्ता केलाय सकाळी आणि औषधे खाते आता. ही तोडकर संजीवनीची औषधं आहेत. आईला आयुर्वेदिक चालू केलं आहे, आतड्यांना सूज येते म्हणून.
आणि याने बराचसा फरक तिला पडलेला आहे. सो एक फांदी लावली आहे आणि बघा, आणि एक फांदी बनवली आहे मी, तिला जरासं अजून तारा लावल्यात. सो मग आपलं फांदीचं काम झालं आणि मग त्याला दुसऱ्या फांद्या म्हणजे एक साईड फांद्या ज्या असतात ना छोट्या छोट्या, त्या एक बनवायच्या तारा लावून. बघू आता ते कसं जमतं आहे की नाही जमत. या जो वरचा पॅच आहे ना त्याला वरती असं तारा आपण ऑलरेडी मागच्या स्टीमला लावल्या होत्या, त्यामुळे त्या तारा आपल्याला यूज करता येतील आणि त्यांना सपोर्ट भेटेल त्या फांद्यांना. आणि मग त्या फांद्या लावल्यानंतर आपण तिथे पानं लावणार आहोत. पण काम आहेत, कसं होतं आहे कसं दिसेल देव जाणे. प्रयत्न तर चालू आहे, काही एक्सपिरियन्स नाही, पहिल्यांदा असला काहीतरी युनिक करायचा प्रयत्न झाला आहे, डोक्यात आला आयडिया. सो आई काय बनवते?
लाडू.
कसले?
गऱ्याचे आणि बेसन पिठाचे.
गऱ्याचे आणि बेसन पिठाचे लाडू. हा जो पलंग आहे तो आपल्याला इथे आडवा ठेवूया, कारण की आपल्याला खोड आहे ते त्या कॉर्नरमध्ये ठेवायचं आहे. म्हणजे इथे इथे झाडाचा खोड असणार आणि इकडनं तो असं पसरणार, वरती पाणच पाणं पाणच पाणं. सो आपल्यासाठी एक पार्सल येतं आहे. पार्सल आपण मागवलं होतं फ्लिपकार्टवरून. तो कृष्ण मंदिराच्या इथे येतं, त्यात जाऊन आपण ते आता पार्सल घेऊया. तर हे पार्सल आहे, फ्लिपकार्टवरून मागवलं होतं मी. तो काय Rico electric chopper wiper. Okay, म्हणजे सब्जी कटिंग करायचं. 58 years celebration, wow nice. मी जास्त काही बघत नाही प्रोडक्ट मागवताना, मला जे आवडतं ते मी प्रोडक्ट मागवतो आणि मागवल्यानंतर कधी कधी चांगलं निघतं तर कधी खराब. आणि प्लस तुम्हाला सांगतो याची प्लस 1 इयर वॉरंटी आहे. हा एक स्ट्रॉंग आहे, कडक आहे एकदम, प्लास्टिक काचेसारखं दिसतंय, म्हणजे एकदम नरम नाही, एकदम स्ट्रॉंग आहे. ही आहे ती मशीन. या मशीनची 1 इयर्स वॉरंटी आहे, एका वर्षाची वॉरंटी आहे या मशीनची. 2 ब्लेड्स आहेत, हे ते भांडं आहे आणि या भांड्यामध्ये आपण ते टाकू शकतो. आणि भांडं आहे, त्या भांड्याला एक त्यांनी एकावर दिलं ते असं टाकायचं आणि हा तो ब्लॅक पॉईंट आहे तो बरोबर याच्यामध्ये ॲडजस्ट करायचा. ओके, हा कांदा घेतला मी, सॉरी हा कांदा, ही सुरी.
दिसतोय ना.
ॲक्च्युली मागवायचं कारण असं की मी मोमोजची पण ऑर्डर देतो, म्हणजे छोटासा माझा मोमोजचा बिझनेस आहे, आवडतो लोकांना म्हणून मी करतो. ना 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 ना. ही मोटर एकदम हेवी आहे, जाड मोटर आहे, हलकी अजिबात नाही आहे. बघूया होते का स्टार्ट. रेडी.
वाव, बघू शकता पूर्ण मी एक कांदा टाकला आहे आणि मोठा कांदा होता आणि बरोबर बारीक झाला आहे, एकदम क्लीन. थोडंसं हलवून परत एकत्र केला तर होऊन जाईल, आहे की नाही? झटपट एकदम बारीक. आता तारा घेतो, तर तारा ॲडजस्ट करतो, छोटा तारा साईडला काढतो आणि ते आपल्याला वरती साईड फांद्या बनवायला छोट्या छोट्या.
बबलू खेळ खायचं नाही वेळ.
हो केळ खातो ना. तू कुठे गेली होतीस?
तुला खाखारी का नाही कसलं कुठलं महाग आहे
कितीला आहे खारीक?
ते खरं, किती महाग आहे ना, 300 रुपये, 280.
280 रुपये किलो.
हो, या तू सांगतोस मला पैसे पैसा पैसा करते, हे दिसतोय हे बघ 800 रुपये बाबा.
बाप, 250 रुपये. मी कधी म्हणलं का पैसा पैसा, जास्त पैसा ठेवू नये.
हा आता लय ना मुलखाचे महाग आहे बाबा, काय खायची बी सोय नाही, काय घ्यायची बी सोय नाही.
काय करायचं आता, कलयुग आहे, कलयुग मध्ये असंच होत राहणार.
असं मरणाचं कलियुग आहे. ते माझा कालचा वेळ अर्धाच राहिलाय, तोच कलियुगाचा.
कुठला का बदाम कसे आणले तू?
बदाम 100 ग्रॅम 80 रुपये.
मग तोडकरला सांग जरा बदाम स्वस्त करा म्हणा, 15-15 दिवसाला कशी खायची माणसं. हा
मग दवाखान्यात पैसे घालवत होते, हा किती नोटा घालवतो दवाखान्यात, असा तो म्हणतो.
बरोबर एकदा
हा दवाला पैसे किती देता?
बरोबर आहे.
हा माझी नणंद पण मला विचारत होती पैसे किती दिले दवाखान्यात. येणीचा फोन आज आला होता, म्हणलं या मग काय करू म्हणले, आता ही माणसं 2-3 जेवायला आहेत ना, आणि त्याचा आलेच असते बाबा 2-3 दिवस राहायला.
तर का म्हणते
तब्येत बरी नाही माझी, बबलू कुठे गेला, दादा काय करतोय, बबलू काय करतोय, एवढं देवाचं करताय मनावर राग आहे का नाही माझ्या बबलूला. <laughs>
अरे अजून थोडंसं बाकी आहे, भरपूर बाकी आहे अजून. कमीत कमी या फांदीचा माझ्या मते, ही जी मी फांदी बनवतोय तिचा ऑलमोस्ट माझ्या मते 50% पण नसेल, 40% काम झालं आहे. आई दरवर्षी करते लाडू, मागच्या वर्षी पण केले होते. आता ह्याच्यानंतर शंकरपाळा उद्या करशील ना? बस झालं, शंकरपाळा झालं की झालं ना?
करंजी आहे, अनारस आहे,
अरे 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 देवा, आणि देवा मजा आहे तुझी, दरवर आपल्या महिन्याला एकदा येत जा तुझी जन्माष्टमी करा.
मग नंतर देवासाठी आपलं करतो. देव कुठं खातो, माणसंच खातात.
देव का ना खात, देव खातोय.
देव आले पाहिजे ना, स्वामी येणार ना आवडीनं खायला.
भाव असतो, भाव देवाचा. देव कुठच्याही रूपात येतो पण माणसांना कळत नाही.
कितीही नाती जोडा, कितीही तोडा, फक्त एक नातं कधीच तुटत नाही, आपलं आणि परमेश्वराचं. आपण तेवढं परमेश्वरा तुमचं असणं गरजेचं आहे. तुम्हाला बोललो ना मगाशी, सुखासाठी लोक नको ते प्रयोग करतात, पण ते सुख आपल्या परमेश्वराच्या दारी आहे ते त्यांना समजत नाही. सुख म्हणता येणार नाही परमेश्वराच्या दारी. परमेश्वराच्या दारी आनंद आहे, आनंद. आणि आनंदाच्या पाठीमागे काहीच शब्द नसतो, फक्त आनंदच आनंद असतो. हेच माणसांना कळत नाही. माणूस कर्म बदलू शकत नाही, पण देवाकडे मागणं बरेच असतात त्याची.
हा,
तेव्हा माझं असं होतंय, तेव्हा माझं तसं होतंय, मी काय करू देवा, असं. पण विचार नाही बदलत, कर्म नाही बदलत.
देवासाठी देवासाठी जगायचं कशासाठी, देवासाठी.
देवाने पहिलंच सांगितलं कर्मा. कृष्णाने गीतेमध्ये पहिला, ए बाळा देवासाठी जगायचं. कोण नाही जात देवासाठी जगत, ते बोलण्यापुरतं आहे. कोण नाही देवासाठी जगत.
मग
पैसा, जमीन, बंगला, घोडा, गाडी, अरे काय नाही.
कसं? अरे बाळा, पैसा पण लागतो राजा.
पैसा कोणी सांगितलं? देवाने सांगितलं पैशाची गरज नाहीये. त्याच्याकडे काय कमी आहे मला सांग. तो एवढा बोंबलून सांगतोय की मी आहे तुमच्या पाठीशी, माझी फक्त आराधना करा, पाहिजे ते मी तुम्हाला दे, पण तुम्हाला ऐकताय कुठं? कमवा की पैसा, पण कसा खाण्यापुरता कमवा.
मग खाण्यापुरतंच घ्याय, कुठं जास्त आहे.
मग एक घर भेटलं बस झालं आपल्याला. कशाला एक बंगला पाहिजे, दुसरी जमीन पाहिजे, कशाला पाहिजे, का करायचं ते घेऊन? एका मला सांगा, एक माणूस, एक परिवार, त्याचं एक घर, बरोबर? तो कमवणार, 4-5 घरं घेणार. का? कारण की पुढच्या पिढीसाठी, स्वतः म्हणजे म्हातारा झाला तर तो इन्कम येण्यासाठी. अरे काय गरज आहे? हां, समजा भूकंप झाला, काय झालं, तू गेला टपकलास, काय भेटणार आहे? एक परिवार एक घर बस झालं. कशाला ती 4-4 घरं तुम्हाला घालायची उरावरती? त्यासाठी झाडं तोडणार, दगड विटा लागणार, त्यासाठी डोंगर तोडणार, मग गरमी वाढणार. मग आता बघतोय आपण सगळं किती गरमी वाढले प्रमाणाच्या बाहेर. याला कारणीभूत कोण आहे? याला कारणीभूत फक्त मनुष्य आहे.
बंद करा, जाऊ दे, उठून टोप दो भिजत घालून.
आणि मी असं बोलायला लागलो की आमच्या आई चला बंद करा आता, चला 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 चला, परत चला लाडवाला.
बंद करा नाही, नंतर बोल, परतच्या लाडवाला बोलवते तुला. नंतर करायचे आहेत ना करायचे लाडू, तेव्हा बोलव.
तर चला आता आई घराचे लाडू करणार आणि मी जरा हात धुवून घेतो, तेलकट झाले, आणि आपण आपलं राहिलेलं काम पूर्ण करूया तोपर्यंत. मगाशी व्हिडिओ झाला होता रेकॉर्डिंग काय मला माहीत नाही आहे, नंतर बघू आपण, झाला असेल तर वेल अँड गुड आहे. तर हे असं जो रद्दी आता कागद माझ्याकडे शिल्लक होते त्या कागदांचं मी असं लावलं आहे.
तेल काढायला लागेल ना रे?
ओके, आणि आता वाजलेत 11 आणि मी म्हणतो थोडा झोपूया आज आणि सकाळी उठून हे पूर्ण करूया. आपल्याकडे अजून आहेत 2-4 दिवस. उद्या ऑलमोस्ट माझ्या मते ह्या खोड पूर्ण होईल हे. आणि राहिला प्रश्न तो पोस्टरचा, तो पोस्टर पण मला वाटतं उद्या किंवा परवा बनवलाच पाहिजे. सो आता एवढं आपण करतोय, झालं ऑलमोस्ट सगळं.
लावून झालं आहे, एवढंच राहतं आहे बनवलेलं मी. आता असंच आपल्याला कागदाचं उद्या बनवायचं. हे राहिलेले पुट्टे होते हे जे म्हटलं वेस्टेज कचरा टाकून देण्यापेक्षा ह्याचं आपण हे करू आणि असं चिटकवून टाकू. ओके, तर मंडळी आता घेतोय निरोप, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. आणि उद्याच्या व्लॉगमध्ये एक महत्त्वाची गोष्ट मी सांगणार आहे जी मला आज कळली की न्यूजमध्येच ऐकलं वाटतं मी की 24 तारखेला भारत बंद ठेवणार आहे. आणि भारत बंद ठेवणार आहे कारण असं आज बोलतात, मलाही माहीत नाही. आज 22, एक दिवस भारत बंद ठेवून काय होणार आहे? पण एका दिवसाने काय होणार? जोपर्यंत संविधान बदलत नाही आहे, जोपर्यंत जो बलात्कार केलेल्या ज्या मुली आहेत त्यांना जोपर्यंत न्याय लवकरात लवकर मिळत नाही तोपर्यंत, म्हणजे जे आपला कायदा कानून आहे जो तो बदलत नाही ना तोपर्यंत भारत बंद ठेवा, तेव्हा ते कुठेतरी लवकर हालचाल करतील. एक दिवस भारत बंद ठेवून काही हालचाल होणार नाही, हे फक्त दिखावे आहेत. करायचं असेल तर जोपर्यंत कायदा बदलत नाही तोपर्यंत. कळलं याने सजा केले, ह्याने अत्याचार केला तर लगेच ताबडतोब ज्या दिवशी कळलं त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच त्याला फाशी झाली पाहिजे. किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात चौरंगी शिक्षा होती, तीही चालू ठेवा, ती तर सगळ्यात बेस्ट आहे. मी तर म्हणतोय भेंडी अशा माणसांना उचलून ना पब्लिकमध्ये द्या. काय पब्लिकला करायचं ते करू द्या ना, जसा तो अत्याचार करतो तसाच पब्लिक त्याच्यावर करतील ना, तेव्हा त्यांना अक्कल येईल ना की किती सहन करावं लागतं पुढच्या व्यक्तीला जेव्हा आपण अत्याचार करतो तेव्हा. आणि जसं कोरोनाच्या काळात एक महिना भारत बंद होता ना, कशासाठी कोरोना चालू होता म्हणून तो एक जीवाणू व्हायरस पसरला होता, तसाच प्रकारे आपल्याला भारताला लागलेला हा एक व्हायरस आहे. लवकरात लवकर कायदा बदला. एक दिवस भारत बंद ठेवून काय होणार नाही मित्रांनो. तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि पुढच्या व्लॉगमध्ये असे आपल्याला श्रीकृष्णाची तयारी करायची आहे, श्रीकृष्ण जन्माष्टमीची तयारी करायची आहे. So bye bye. हां दादा दादा तोपर्यंत हसत खेळत मजेत राहा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. माझे विचार आचार तुम्हाला कसे वाटले असेल ते कमेंटमध्ये नक्की कळवा. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.